कच्च्या तांदळापासून झटपट चविष्ट असा आपण एक पदार्थ पाहणार आहोत. तुम्ही चहाच्या टायमाला किंवा सकाळच्या घाई गडबडच्या वेळेस आरोग्यदायी नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता, लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत. तर चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी बघा मी भरपूर असं तेल घेतलेलं आहे. आता ह्या भरपूर तेलामध्ये तुम्हाला तांदूळ फ्राय करायचे असेल तर तुम्ही करू शकता, किंवा बघा तेल अगदी कमी घेऊन म्हणजे अगदी एक दोन चमचे तेल घेऊन हे तांदूळ फक्त परतलं तरी चालतं. तर काही जणाला जास्त तेल आवडत नाही, तर मी बघू शकता तुम्ही अगदी एकच चमचा तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, बाकीचं तेल काढलेलं आहे. किंवा तेलामध्ये डीप फ्राय केलं तरी हा पदार्थ छान होतो, किंवा कमी तेलात जरी तांदूळ परतलं तरी मस्त पदार्थ होतं. तर अगदी कमी तेलावरती हे तांदूळ मध्यम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याचं पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत हा पदार्थ फार चविष्ट लागतो. अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडतो. मस्त असं झटपट होणारा पदार्थ आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता ह्या ठिकाणी तांदूळ आपलं छान परतलं गेलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे, जरा सोनेरी कलर आलेला आहे. आता हे तांदूळ आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊया. आता ही कढई आपल्याला लागणार आहे, सो ही कढई असंच ठेवायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता तांदूळ छान परतलं गेलेलं आहे. एक वाटी आपण तांदूळ घेतलं होतं. तर आता हे मिक्सरच्या भांड्याला काढून घेऊया तांदूळ. सकाळच्या वेळेस खूप घाई गडबड असते, अशा वेळेस हा झटपट नाश्ता करायला काही हरकत नाही. अगदी हेल्दी आहे. मुलं जर असतील तर मुलांना हा पदार्थ डेफिनेटली द्यायला पाहिजे, कारण मुलं आवडीने खातात. तर ह्या ठिकाणी पाऊण वाटी बारीक जो रवा आहे तो घेतलेला आहे आणि अर्धे वाटी एवढी बेसन घेणार आहोत आपण, किंवा पाऊण वाटी रवा तर पाऊण वाटी बेसन घेतलं तरी हरकत नाही. आणि या ठिकाणी पाणी असं घालून घेऊया. पाणी साधारणपणे अर्धी ते एक वाटी घालायचं आहे. तर ह्याची पेस्ट छान तयार करून घेतलेली आहे, बघू शकता. आता एखाद्या बाउलमध्ये हे पेस्ट आपण काढून घेऊया. वाव, मस्त परफेक्ट. आता ही पेस्ट थोडीशी घट झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्याला आणखीन थोडंसं पाणी मी घालणार आहे. मग असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं पीठ जे आहे ते सुद्धा येईल. तर जर घट वाटलं तर असं तुम्ही वरून पाणी घालू शकता. थोडंसं लिक्विड करायचं आहे, जास्तही लिक्विड करायचं नाही आहे. भजीचं जसं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं लिक्विड पाहिजे.
तर बघा आता एकजीव व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता ह्याचे दोन तीन पदार्थ म्हणजे दोन तीन प्रकारचे पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर ते कसं मी पुढं सांगणारच आहे. तर ह्या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला होता आणि थोडीशी कोथिंबीर. आता अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घालूया आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट घालायचं नसेल तर आपण तांदूळ आणि रवा जो वाटला होता त्यावेळेस तुम्ही एक दोन हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता आणि लाल तिखट स्किप करू शकता, किंवा निम्म लाल तिखट आणि निम्म हिरवी मिरची म्हणजे एखादी हिरवी मिरची आणि थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. तर बघू शकता आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हा पदार्थ जो आहे माझ्या घरात सर्रास बनवला जाणारा आहे, कारण हेल्दी आहे, मुलांसाठी चांगला आहे आणि झटपट बनवला जाणारा आहे. कुठलंही काही भिजवायची गरज नाही किंवा काही जास्त झंझटसुद्धा लागत नाही. त्याच कढईमध्ये आता हे एक एक चमचा असं मिश्रण घेऊया. एक दोन चमचे असं मिश्रण घ्यायचं आहे आणि बघा पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून असं पसरून घ्यायचं आहे. कढईमध्ये झटपट होतं, मस्त होतं, खाली न चिटकता होतं आणि एकदम खरपूस असं कढईमध्ये तयार होतं. तर तुम्ही पॅनवरती वगैरे सुद्धा तयार करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने असं मस्त हे पसरून घेऊ शकता. तर याला तुम्ही कच्च्या तांदळाचं घावण म्हणू शकता, Thalipith म्हणू शकता. तर बघू शकता मस्त इथं आता झाकण ठेवून एक दोन मिनिटे असं शिजवून घ्यायचं आहे. कढईवरती झाकण ठेवल्यावर हे दोन्ही बाजूने व्यवस्थित फटाफट हे शिजतं, त्यामुळं झाकण ठेवूनच हे भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅस करून छान खरपूस असं भाजून घेऊया. तर बघू शकता मस्त इथं भाजत आहे. कमी तेलामध्ये पदार्थ होतो हा. आता ह्यावरती तुम्ही कुठल्याही प्रकारचे सॉस, लोणचं घ्या, दही घ्या, काही घ्या, मस्त लागतं. आता ह्याचे आणखीन काही पदार्थ होतात ते मी तुम्हाला सांगते. जसं की ह्याचे आप्पे तयार करू शकता, भजी तयार करू शकता, किंवा मग तुम्हाला असे घावण बनवायचे असेल तर तुम्ही घावणसुद्धा बनवू शकता, काही हरकत नाही. वेगवेगळे तुम्हाला जो आकार द्यायचा आहे, जसं पदार्थ हा तयार करायचा आहे तसं करू शकता. जसं मगा म्हणाले त्याप्रमाणे आप्या पात्रामध्ये हे मिश्रण असंच आप्या पात्रात घालायचं आहे, मस्त आप्पे तयार होतात. किंवा भजी करायचं असेल तर भजीसुद्धा तयार होतात कुरकुरीत मस्त. तर प्रत्येक आता ह्याच पद्धतीने मी भाजून घेणार आहे. आता हे मोठ्या साईजचे, मोठ्या आकाराचे चार तयार झालेले आहेत. तर दोन व्यक्तींसाठी पुरेसा हा नाश्ता आहे. तर बघू शकता मोठ्या आकाराचे मस्त इथं चार घावण तयार झालेले आहेत. दही जर घरचं ताजं दही असेल तर मस्त लागतं, किंवा सॉस लोणच्याबरोबर सर्व करा. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.